गुड न्यूज, अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांची आता ही मागणी मान्य होणार, प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन. नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांच्यासाठी आनंदाची बातमी आता मिळणार आहे. तर काय असेल बातमी हे आपण समोर बघूया. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आठ मार्च निमित्त माझ्या सर्व महिला भगिनींना, माझ्या सर्व अंगणवाडी ताईंना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांची आता ही मागणी मान्य होणार आहे. तुम्ही फोटो बघत आहात, या फोटोमध्ये अंगणवाडी सेविका ताईंना मोबाईल मिळालेला आहे. हे तर मिळणारच होते, कारण की खूप वर्षापासून दोन हजार अठरापासून सर्व ताईंचा मोबाईल खराब झालेला होता. हे शासनाने आता शासनातर्फे पुरवलेले मोबाईल आहे. पण बऱ्याच ताईंच्या अशा कॉमेंट आहे की या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप चालत नाही. तुम्हाला पण मोबाईल मिळाला का आणि मिळाला असेल तर व्हॉट्सअप चालते का हे तुम्ही सांगायचं आहे. आता बातमी बघूया कशा संबंधित आहे. Anganwadi and ASHA worker increase salary, म्हणजे अंगणवाडी आणि आशा वर्करच्या मानधनामध्ये आता वाढ होणार यासंबंधी ही बातमी आहे. बातमी आहे जळगाववरून. jalgaon jilha परिषदेच्या शाहू महाराज सभागृहात आयोजित पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडला. यावेळी पालकमंत्री श्री पाटील यांच्या हस्ते दिव्यांगांना व्हीलचेअरचे वाटप व अंगणवाडी सेविकांसाठी प्राप्त झालेल्या स्मार्टफोनचे वाटप, आदर्श शेतकरी पुरस्कारांचे वितरण तसेच महाआवास योजनेत उत्कृष्ट काम केलेले अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुरस्कार वितरण करण्यात आले. दरम्यान त्यांनी अंगणवाडी सेविका तसेच आशा वर्कर यांच्या पगारात वाढ होणार असल्याचे यावेळी सांगितले. गेल्या अनेक वर्षापासून अंगणवाडी सेविकांना मोबाईल मिळण्याची मागणी शासन दरबारी प्रलंबित होती. मात्र खऱ्या अर्थाने अंगणवाडी सेविकांची ही मागणी या माध्यमातून पूर्ण झाली असल्याने आता अंगणवाडी सेविकांना देखील उत्कृष्टपणे काम करता येणार आहे. मैत्रिणींनो, आतापर्यंत शासनाचा मोबाईल खराब झाल्यामुळे मोबाईल नव्हता, तरी पण स्वतःच्या मोबाईलवर अंगणवाडी सेविकांना शासनाने काम करायला लावले पोषण ट्रॅकरचे. पुढे बघूया, अंगणवाडी सेविका तसेच आशा वर्कर यांच्या पगारात वाढ करण्याचा प्रस्ताव देखील शासनाच्या विचाराधीन असून लवकरात लवकर याबाबतची घोषणा होणार असल्याचे देखील पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितले. जिल्हा वार्षिक नियोजन समितीच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या निधीच्या खर्चामध्ये jalgaon jilha परिषदेने मोठी आघाडी घेतली असून निधी खर्चात राज्यात jalgaon jilha प्रथम क्रमांकावर पोहोचला असल्याने शासन दरबारी देखील जळगाव जिल्ह्याचे कौतुक होत असल्याचे गौरवोद्गार पाणीपुरवठा तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. प्रास्ताविक करताना मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री अंकित म्हणाले की अंगणवाडी सेविकांसाठी उपलब्ध झालेल्या स्मार्टफोनमुळे अंगणवाड्यांमधील बालके तसेच कुपोषित बालकांबाबतची मूलभूत माहिती उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. त्यासोबतच जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीच्या माध्यमातून विविध विकास कामांवर निधी खर्च करण्यात जळगाव जिल्हा परिषदेने आघाडी घेतली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेअंतर्गत विविध विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामे करण्यास वाव मिळालेला आहे. अंगणवाडी सेविका महत्त्वाचा शासन निर्णय बघा. या कर्मचाऱ्यांच्या वाढीव मोबदला मंजूर, शासन निर्णय जारी. अंगणवाडी सेविका महत्त्वाचा शासन निर्णय. महिला व बालविकास विभागाचे प्रकल्प संचालक देवेंद्र राऊत म्हणाले की केंद्र सरकारच्या पोषण आहार योजनेअंतर्गत चार हजार शहाण्णव स्मार्टफोन जळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसाठी उपलब्ध झालेले आहेत. या स्मार्टफोनच्या माध्यमातून बालकांची उपस्थिती, आहाराचे वाटप तसेच कुपोषणाच्या नोंदी ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावता येणार आहे. माझ्या सर्व अंगणवाडी ताई त्यांची रोजची महत्त्वाची भूमिका बजावतच असतात, भलेही त्यांना मानधन मिळो, वाढीव या ना मिळो, परंतु आता शासनाने जो महत्त्वाचा शासन निर्णय काढलेला आहे यामध्ये सर्व अंगणवाडी ताईंचे मानधन वाढावे हीच अपेक्षा करते. जळगाव जिल्हा परिषदेच्या शाहू महाराज सभागृहात आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री अंकित, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी, मुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राजू लोखंडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी बाबूलाल पाटील, महिला बाल विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी देवेंद्र राऊत आदी उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमामध्ये जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी अंगणवाडी सेविकांताईंसाठी ही महत्त्वाची बातमी सांगितलेली आहे. तर मला असे वाटते की यामध्ये काहीतरी नक्कीच थोडीफार सत्यता असू शकते, कारण निवडणुका तोंडावर आहेत. ताईंनो, आता तुम्ही सर्व बातमी ऐकली असेलच, तर तुम्हाला याविषयी काय वाटते हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, मुद्दामवरून मी तुम्हाला आवडावे असे महत्त्वाचे विषय घेऊन येत असते, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत भरपूर शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनच्या बटनला ऑल ओव्हर सेट करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद ताईंनो.